कोणी आपल्या दोन्ही पायांवर उभं राहू शकत नाही तर कुणाला एक हातच नाही. जगण्यासाठी या दिव्यांग बंधू भगिनींना संघर्ष करावा लागत असून कधी काठीचा तर कधी वॉकरचा आधार घ्यावा लागत असल्यानं दिव्यांगांची हीच गरज ओळखून कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेत कृत्रिम अवयवांच्या सहाय्याने दिव्यांगांना आधार देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कम्युनिस्ट फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, के.जे. सोमय्या महाविद्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मनसे दिव्यांग सेना कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून मोफत कृत्रिम अवयव, जयपूर फूट आणि फिजिओथेरपी शिबिर शहरातील के.जे. सोमय्या महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमदार काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचा राज्यभरातील शेकडो दिव्यांगांनी लाभ घेतला. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार आशुतोष काळे, कोपरगाव तालुका education society chairman Ashok Rohmare, Sandeep Rohmare, के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य यादव, डॉक्टर पोथीराज पिचाई, सुशील करडे, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, मनसेचे संतोष गंगवाल, योगेश गंगवाल आदींसह मान्यवर हजर होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज या ठिकाणी के.जे. सोमय्या आणि के.बी. रोहमारे महाविद्यालय, कम्युनिटी फिजिओथेरपी कमिटी मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिव्यांग सेना अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने कृत्रिम अवयव शिबिर आणि फिजिओथेरपी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. या शिबिरासाठी कोपरगाव मतदारसंघासह राज्यातून विविध ठिकाणून या ठिकाणी आपले दिव्यांग बंधू आणि भगिनी या शिबिरामध्ये त्यांचं जे काही अवयव त्यांना अपेक्षित आहे याचं माप देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. हे माप देऊन नंतर महिन्याभराने परत त्यांना ते अवयव देण्यात येईल असं शिबिर आपण या ठिकाणी घेतलेले आहे. जवळपास 200 बंधू आणि भगिनी या निमित्ताने या शिबिरामध्ये सहभागी झालेले. अशी कुठली अडचण असेल दिव्यांग बांधवांची, निराधार व्यक्तींची, ती सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. आपली कुठली अडचण असेल मला संपर्क करावा. व्यापारी संकुल आपण जवळपास 4 एक ठिकाणी मंजूर केलेले आहे. त्याचे कामं आता लवकरात लवकर चालू होतील आणि अजूनही जिथे जिथे शासकीय जमिनी असतील कुठल्या कुठल्या विभागाच्या, त्या नगरपालिकेकडे घेऊन किंवा त्याच विभागाने जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी खूप सारी जागा सर्वच नागरिकांना आणि त्याचबरोबर दिव्यांग बंधू भगिनींना देखील त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल असं आपण काम करतोय.
कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.